तीच सुटली हवा, मुग सोयाबीन करपून गेलं, आता तरी पाऊस यावा, कसा तरी कापूस होईल तोरण बळीराजाचा संसार, त्याला शेतीचा आधार. मायबापांनो, अरे त्या निसर्गाने साथ द्यायला पाहिजे. या संपूर्ण महाराष्ट्रात जगवण्याची ताकद या शेतकरी दादामध्ये आहे. आणि धन्यवाद तुम्हाला हे वाक्य समजल्याबद्दल. काहींना तर रेंजच लागली नाही, कारण कोणाचा डिस्प्ले गेलेला आहे, कोणाची बॅटरी उतरलेली आहे, कोणाचा डायनामा गेलेला आहे. असू द्या. त्यावेळेस हे तिघजण उठले आणि सांगा म्हणले आपापलं स्वप्न. पण तेवढ्यामध्ये शेतकरी दादा झोप येत नव्हती. शेतकरी दादा उठला, ती बासुंदी खाल्ली आणि भगुना जसं झाकून ठेवलं आणि झोपला यायच्या बरोबर. आणि झोप पडून तिघांना चेवाले उठा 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 म्हणले. संत श्रेष्ठ का देवश्रेष्ठ याच्यावर शंका घेणारे लोक विचित्र आहेत. इथून निघलेलो आपण हा प्रकाराचे तीन तुका म्हणे पॉईंट लक्षात राहायला पाहिजे. म्हणजे उद्या म्हणून नाही काही सांगितलं म्हणून अभंग सोडून चिंतन सोडून. चला, त्यावेळेस उठा म्हणले, सांगा म्हणले आपापलं स्वप्न. ख्रिश्चन समाजाचा पुढे आला, म्हणले काय सांगावं म्हणले, अरे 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 काय स्वप्न पडलं म्हणले, येशू आले म्हणले माझ्या स्वप्नात, येशू त्यांचा देव भगवान परमात्मा मला मांडीवर घेतलं आणि मला दोन लाडू खायला दिली. वा वा म्हणले, तुमचं तर सगळ्यापेक्षा उत्कृष्ट आहे स्वप्न. सांगा म्हणले मुस्लिम समाजाचा. मुस्लिम समाजाचा सांगू लागला, अरे माझं काय सांगू म्हणले स्वप्न, माझ्या स्वप्नात अल्ला आला अल्ला, आणि अल्लाने मला मांडीवर घेतलं आणि चार लाडू खायला दिले, चार. वा वा म्हणले, नंबर याचाच निघते मुस्लिम समाजाचा, पण माझा हिंदू समाज एवढा कचा नाही महाराज. हम्म हे जर पगडले तर धोतरे फेडून देतात आणि हे जर बिघडले तर धोतरे फेडून घेते. इतके हुशार आहेत. सांगा म्हणले दादा तुमचं स्वप्न. तर सांगतो मला विचारू नका. अरे झालं काय? नाही ना म्हणलं मी सांगू शकत नाही हो, माझ्या हातपाय चटक. अरे झालं काय? म्हणला सांगायसारखंच नाही हो, महाबोका फुगलाय. अरे झालं काय तुला? नाही म्हणला मी बोलू शकत नाही हो. घाम घी मला सगळं सोंग. झालं काय? म्हणले मी आपण झोपलो सगळे तिघे जण हो, तेवढ्यामध्ये गावातला मारुती आला. बर, हातामध्ये गदा होता, बर गदा हातात धरला, छातीवर पाय दिला आणि गदा उगारून म्हणतो सगळी बासुंदी खायला त्या गद्यात खलास करीन.
सांगा, हुशार कोण भरलं? मारुती एवढा रिकाम्या करता घेऊन याच्या मागे आणि याच्या छातीवर पाय द्याल. हुशार कोण भरलं? शेतकरी. संत श्रेष्ठ का देव श्रेष्ठ? लोक इतके विचित्र आहेत, इतके हुशार आहेत, या स्टेपला गेलेले आहेत. भयानक. एकाने शंका घेतली, संत संत श्रेष्ठ का देव श्रेष्ठ? ऐक म्हणले, अरे सबसे बडा कौन? कौन है सबसे बडा? सांगायला सुरुवात झाली, अरे सबसे बड़ी तो पृथ्वी है. अरे पृथ्वी काय की बड़ी रे, वो तो शेष के ऊपर खड़ी है. फिर शेष बड़ा, अरे शेष काय का बड़ा, वो तो शंकर जी के गले में पड़ा. अरे शंकर जी बड़ा, अरे शंकर काय का बड़ा, वो तो कैलाश पर्वत पे खड़ा. वाह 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 म्हणले शंकर कैलाश पर्वत बड़ा, अरे कैलाश पर्वत काय का बड़ा रे, वो तो रावण के एक बाण से उखाड़ा. फिर रावण बड़ा, अरे रावण काय का बड़ा, वो तो राम जी के एक बाण से धारा तीर्थ पड़ा. फिर राम बड़ा, अरे राम काय का बड़ा, वो तो हनुमान जी के हृदय में खड़ा. मोठा कोण? भक्त न बड़े भगवान से कह गए संत सुजान, पूल बांधे रघुबीर चले कूद गए हनुमान. अरे प्रभू रामचंद्राने सेतू बांधला आणि मगच चालायला सुरुवात केली सीता मातेच्या शोधाकरता. पण हनुमंतराने उड्डाण केले केले करोनी उड्डाण केले लंकेचे दहन. मग श्रेष्ठ कोण? संत श्रेष्ठ का देव श्रेष्ठ? संत श्रेष्ठ. आणि ते संत श्रेष्ठच आज या अभंगातून म्हणतात की हेच दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. कोणता विसर न व्हावा? गुण. गुण.